तर नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता आपला AGRO ATM Marathi channel. मित्रांनो, आपण तुती बागेविषयी सातत्याने आपण नवीन नवीन चर्चा या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. त्या अनुषंगाने आज आपण नॅनो युरिया तुतीवर चालतो का आणि फवारताना कसं प्रमाण घ्यावं किंवा मग ठिबकद्वारे किती सोडावं हे शंका सगळ्यांच्याच मनात असतात. तर मित्रांनो, आज आपण याविषयी चर्चा करू. तर मित्रांनो, हे नॅनो युरिया आहे आणि आज आपण हे आपल्या तुती बागेला ठिबकच्या माध्यमातून सोडणार आहे किंवा मग फवारणीसुद्धा तुम्ही याची करू शकता. फवारणीसाठी आपण याला 40 ते 80 ml याच्यावरती जसं सजेशन दिलेलं आहे कंपनीनं त्याप्रमाणे 40 ते 80 मिली 20 लिटरच्या टाकीच्या पंपामध्ये टाकून आपण याला फवारू शकतो किंवा मग ठिबकद्वारे ड्रिंचिंग करू शकतो. तर मित्रांनो, आपण आज ठिबकद्वारे नॅनो युरिया सोडणार आहे. तर आपले दोन प्लॉट असल्यामुळे आपण काय करणार आहे, आता याच्यामध्ये हे अर्धा लिटरची बॉटल आहे 500 mlची, तर आपण याच्यातलं पावशेर याच्यामध्ये टाकणार आहे, कारण की अर्धा प्लॉट आपला क्वाक बदलच्या नंतर ते अर्ध्या प्लॉटला आपल्याला अर्धी बॉटल ठेवायची. तर आपण आता काय आहे, आपल्याकडे 10 mlचं झाकण आहे, तर आपल्याला 10 मिलीचे 250 म्हणलं तर 10 झाकणं आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे. तर आपण हे टाकून घेऊ. 25 मिलीचं हे झाकण आहे आपलं, तर 25 10 250 म्हणजे आपल्याला 10 झाकणं 250 mlसाठी याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे. तर मित्रांनो, आपले आता 10 झाकणं झालेली आहे. आता याला आपण काडीच्या माध्यमातून चांगलं ढवळून घेऊ. चांगलं ढवळून घ्या, 2 ते 3 मिनटं याला चांगलं ढवळून घेतल्यास नंतर आपण आता हे 50 लिटर पाण्यामध्ये आपल्याला आपण 250 मिली काढलेलं आहे. तसं काही नाही, आपण कमी पाण्यात पण याला काढू शकतो, पण तो सगळ्या झाडाला पोचलं पाहिजे त्या हिशोबाने आपण याच्यात आता 50 लिटरमध्ये 250 मिली टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे टाकीत ओतून बागासाठी सोडणार आहे.
हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता ठिबकद्वारे टाकीच्या माध्यमातून याला नॅनो युरियाला सोडलेलं आहे. बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या बागाला आता हे सोडलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथंच थांबतो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.